धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आरक्षण मागणीसाठी धनगर बांधवांच्या वतीनं आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता गायत्री चौक येथे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आनंदराव चिकणे, गोविंद तासके, अनेक धनगर समाज बांधव उपस्थित होते. नारिशक्ती न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, उमरखेड.
अंमलबजावणी झालीच पाहिजे, यासाठी आम्ही आज उमरखेड येथे भव्य रस्ता रोको केलेला आहे. याचा लवकरात लवकर शासनानं निर्णय घ्यावा. आमची जी मंडळी पंढरपूर येथे उपोषण करत आहेत त्यांना न्याय मिळावा याकरता आम्ही हे उपोषण केलेलं आहे.